नमस्कार, गुड मॉर्निंग. बघा आता विहिरीकडे निघालो. आज लवकर आली बोरिंगवाली, तुम्हाला सांगतो. बघा ड्रायव्हर तिकडे ग्रेस करायला लागले कोकलेटला. तिकडं गाडा आले तर खान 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 ओळखती ती. आज तिसरी पलटी आहे ही. काल दोन पलट्या मारल्या, आता ही तिसरी चालू केली त्यांनी. ती मारल्या दिवसात दोनच पलटे होते, तीन म्हणलं होतं बरं तीन काय होत नाही त्या, दिवसात दोनच पलट्या होते त्या. ड्रायव्हर बघा ह्या साईडला ग्रेस करायला लागली. आता मायदाळ कचरे त्या कचऱ्याला राव लय रान गोथायला लागले या, लय म्हणजे लय अफाट. काय चाललंय?
ग्रीस मारतोय.
ग्रेस तयारी चालू आहे बघा, काय करायची ग्रेस बेस ही करायला लागते सगळं ओके मध्ये. वा रानात नुसतं वाटोळ यायला लागले तुडवून तुडवून इकडून तिकडून. आता ह्या काळ्या रानात सगळं हेच करायला लागले. तिथं बघा काळा रान उकरून दगाड भरले त्यात, थोडं आपलं विहिरीला आपलं पोकळा रान राहावं विहिरीकडे म्हणून सगळी काळी माती साईडला सगळं चालते. आणि तेवढं छोटं जबरदस्त आपलं दगाड भरले त्यात, वरनं पुन्हा काळी माती टाकायची, पाण्याचा पॉईंट राहते तेवढा. गडी बघ कसं लागले कशाला बघा, खान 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 गडी लागले तर बघा, खान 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 खान. इकडे एका ठिकाण लागले, इकडे एका ठिकाण लागले या वरून पर गेले बघा, थोडं थोडं लागले. आज पाणी सुटलंय थोडं थोडं. बारा पाणी फटाफट निघा लागले या. का पाणी पाणी का गडी बघा तुम्हाला सांगतो, सुरळा लावला गड्याने. उद्यापर्यंत चांगलं पाणी लागलं, उद्या परवा दिवशीपर्यंत चांगलं पाणी लागलं बघा आपल्याला. अशा अशा बाळूमामाचा आशीर्वाद आहे, तुमचा आशीर्वाद आहे एवढ्या मोठ्या फॅमिलीचा, काही विषय नाही. ड्रायव्हर जर आज निबार पाणी मारा लागलं या, मला आपलं पाणी वर निघा लागलं या, लागलंय का?
पाणी लागलंय विहिरीला, लागलंय, चांगलं पाणी लागेल.
उद्यापर्यंत चांगलं लागल.
मोटर आणावं लागते उद्या, आजच मोटर आणा.
आला लागते ना? होय, उद्या जाणार आहे टेंभुर्णीला, मग तिकडे गेल्या
हा उद्या मोटर आणा, परत उद्या पाणी निघत नाही, पाणी उद्या निघणार नाही,
असं थोडं इकडे तिकडे काढा जरा. उद्या उद्या शंभर टक्के
बकेटनं पाणी निघणार नाही उद्या.
बघू की डबल.
आज एक चार बकेट उद्या काढलं, उद्या पाणी निघणार नाही, पाणी काढावं लागणार आहे, मोटर आणावं लागणार.
होय, डबल हेल्प होते मग आज माझा तिकडे. उद्या मी मला त्याच कामासाठी उद्या तिकडे सहज चाललो या, हजार दीड हजार तेल ते फुकाट.
त्यावेळेस इथं कोणी असं मोटर तर तात्पुरतं लावून टाका, तात्पुरती मोटर कोणी लावून टाका, मग झालं.
बघू कसं कसं होतं या.
मग
बर बर बघू कसं नियोजन होतंय. जय बाळूमामा. बाळूमामाच्या आशीर्वादानं तुम्हाला सांगतो, बाळूमामाचं नाव घेऊनच आमच्या मामा नारळ फोडला होता.
आणि आपण तर बाळूमामाचा भक्तच आहे, तुम्हाला सांगतो, जिथं बाळूमामा खंबीर तिथं आपल्याला काहीही विषय नाही, विषय एकदम हार्ड आहे, काहीच टेन्शन नाही बघा. नशिबात नशिबात पाणी लागते हो. तुम्ही म्हणसाल न- निलेश भाऊन पानाडी बिनाडी दावला होता का, तर कोणताही पानाडी दावला नाही हा. कुठलाच म्हणजे कुठल्याच पानाड्याला पाणी दावलं नाही आपण विहिरीला. आपण डायरेक्ट नशिबावर सोडून दिलं आणि घेतलं. दोन वेळा बोरला पाणी लावलं होतं, ते पानाड्याला दाखवलं होतं. एकदा म्हणलं आपल्या नशिबात खरं पाणी आहे का बघा म्हणलं, म्हणून बिनधडक तिथं विहीर धरली. कुठं वगळ नाही काय नाही. तुम्ही माणसाला वगळी बिगळी विहीर धरली का काय नाही, सगळं समान रान आहे, एक लेवल रान आहे. त्या रानात तुम्हाला सांगतो धरली. पण नशीब आपलं चांगलं आहे, नशिबात पाणी आहे. आणि आपण कोणाचं वाईट करत नाही तर आपलं जर देव का वाईट करेल, हे महत्वाचं आहे. बनग्या हो का जाळल्या बघा, बघितलं का? काल रात्री जा पेटवून दिले त्या, रात्रभर जळती त्या. रात्री बारीक बारीक पाऊस आला तेव्हा ही ओलं झालं या, तरी सुद्धा तसल्या पावसात सुद्धा ती <coughs> बनग्याची जी आग आहे, धोर आहे, ती झालं नाही. आता पेट घ्यायला लागली डबल. बनगी ही असं असते ती अं, दमादमान दमादमान पेट घेते बघा. अजून इकडची बा बाजरी रोठरा आहे बघा लय. आणि ह्या कचऱ्यालाच मित्रांनो लय रान गोतायला लागलं या, लय म्हणजे लय अफाट. तर मित्रांनो खडी क्रशरचं कोण माझं व्हिडिओ बघत असेल तर अं, कचरा नेऊ शकता तुम्ही. काळा पाषाण लागलाय, काही अडचण नाही. खडी क्रेशरला कोणाला माल लागला तर घेऊन जावा, काय काय सुद्धा अडचण नाही. कोण असेल तर सांगा नक्की, खडी क्रेशरला नक्की घेऊन जावा बघा. आणि माल एकदम जबरदस्त आहे. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर सांगा खडी क्रेशरवाल्यांनी. कोण माझं खडी क्रेशरचा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी नक्की मला सांगा. मका तर तुम्हाला सांगतो जबरदस्त आली. मका भिजवून काढली आहे बघा, एक तुकडं एक तुकडा आता पावसाला आलंय, पाणी संपले तोपर्यंत समाय घेतले तिकडचं. मग आता हे पावसावर दिलंय सोडून, रात्री थोडं पडलंय नॉर्मल, त्यावर तेव्हा काय होत नाही. ती आंबा एक जळायला लागलाय बघा, काय भानगड आहे कोणा, अर्धा आंबा जळायला लागलाय. पानं जळती ती, पिवळी पानं होती ती पुन्हा जळती ती, आणि पुन्हा अजून नवीन फुटून येतंय. ही भानगड काय आहे काय मलाच कळणं झालंय बघा. आंबा तर लावून दोन वर्ष झालं बघा, तरी पण हे आपल्याला ह्यातलं काय गणित कळणं झालंय. मग कशामुळे होतंय ही नक्की तुम्ही कमेंट करून सांगा बघा. आणि मक अं, मका जी आहे ती एक नंबर कणीस मकच पडलंय. एकवीसशे रुपयेवाली पिशवी पाली अं, पेरली होती बघा आडवांटाची. आडवांटाची कणसच रान जर चांगलं असेल ना तर कणस एक नंबर जबरदस्त पडते बघा. एकवीसशे रुपयेवाली आपण एकच पिशवी दोन तुकड्यात पेरली होती. सप्ताळ मका ट्रॅक्टरवाल्याला सांगितली होती पेरायला, त्यानं पण चांगल्या प्रकारे पेरली आहे बघा. आणि कणीस काय हात हात कणीस बाहेर बाहेर पडले. आणि पेरताना फक्त दहा सव्वीस पेरले. शेणखत रेटून असतोय आपल्या शेतीला. आणि अं, काय एरिया एरिया फक्त दोनच पाठी एरिया मारलाय, बारकी दोन पाठी, अर्ध्या ठिक्यापेक्षा पण एरिया कमी मारलाय, अर्धा ठिका अजून तसंच तसंच पडले, तरी सुद्धा शेणखता या जोराव <coughs> कणस जबरदस्त पडली ती बघा, एकदम म्हणजे एकदम जबरदस्त. तिथं आवाज येत नाही म्हणून त्यातनं साईड लावलं बघा, बघितलं तिकडे बार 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 घरापासून लांब आहे ती पिंपर नाही का, तिकडे विहीर धरली या. तर नक्की बघा कोणाला माझं रान तेवढंच मोकळं होतंय. खडी क्रेशरला न्या जावा, चांगली आहे ती दगड. काय तुम्हाला सांगतो, एक नंबर अशी टोळाच्या टोळा इथं काळा झार पाषाण आहे. तर नक्की कोणाला लागलं तर अवश्य घेऊन जावा. तुम्हाला सांगतो, मला दोन रुपये कमी द्या नाही तर तशीच घेऊन जावा, पैशाचा काय विषय नाही. रान मोकळं होणं गरजेचं आहे. आपल्याला एक रुपया नाही, काय काय पैसे घेते ती, काय दोनशे तीनशे रुपये टिप्पर माग घेते ती, पण आपल्याला काय नग न्या जावा. आपल्यातर्फे निलेश भाऊ मार्फे तुम्हाला काही नाही चार्ज नाही काय नाही. माझं रान तेवढंच मोकळं झालं, विषय संपला, बरोबर आहे का नाही? तर कोण असेल इच्छुक खडी क्रेशरला खडी हे करायला तर नक्की घेऊन जावा बघा. आता आपल्याला त्या बोरिंगला खडी लागते बारीक बारीक डस्ट, तर ही दारातलीच गोळा करून नेते सध्या. आपल्याला डस्ट एक खेप आणावं लागते या कुठलं तर खडी क्रेशरवरनं. हीच बारीक बारीक आता गोळा करा म्हणलं इकडं नाही तो का ते खो खोऱ्या पाट्या तिथं गोळा केली होती, दिसलं का? तेव्हा तिथं खोऱ्या पाटी आहे, तिथनं गोळा करून नेते ती गाडीवर. आपण त्यांना पूच करतो या. आता दोन दिवस झाले त्यांनीच नेली आहे, उद्यापासून त्यांनी सांगितलंय आम्हाला काही वेळ भेटत नाही, तुम्ही खडी किंवा वाळू तिथं ठेवा. आणि आपण आता ती ठेवायची बघा. त्यांना तर कशाला, जे आपल्या बोलीत आहे पाणी काढायचं, आपल्या आपल्याकडे बोली आहे, पाणी सुद्धा काढायची बोली आपल्या. पण त्यांनी आजच्या दिवस थोडं आलं तर काढलेली. त्यांनी म्हटलेली मोटर आणा, मोटर आता टोपीच घेतो माझं म्हणणं आहे, म्हणजे कधी पण आपलं चालतंय म्हणून टेंभुर्णीला मोटर स्वस्त भेटते त्या, टेंभुर्णीला जाऊन घेऊन यायला लागतं या. आणि त्या काय चाललंय रे का? हा गोडा खेळते काय लागा, लय जागावपणा करा लागली लागा तो. हा मोडून की तुझ्या वजार ग होय. अय आणतो <coughs> आणटी बघा लय आगाव करते. तर चला मित्रांनो, कसं चाललंय काय व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye.